भाजपच्या कोर कमिटीच्या बैठक आता सागर बंगल्यावर पार पडणार आहे आणि सागर बंगल्यावर नेते दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. pankaja mundhe, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील हे सागर बंगल्यावर दाखल झालेत. काही वेळातच बैठकीला सुरुवात होणार आहे. तर भाजपच्या कोर कमिटीची सागर बंगल्यावर थोड्याच वेळात बैठक सुरू होईल आणि या बैठकीसाठी भाजपचे सर्वच प्रमुख नेते आता सागर बंगल्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. तर भाजपची आज कोर महत्त्वाची बैठक पार पडते. pankaja mundhe, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन हे सागर बंगल्यावर पोहोचलेले आहेत. तसंच थोड्या वेळामध्ये या बैठकीला देखील सुरुवात होईल. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, सागर बंगल्यावर भाजपची कोर कमिटीची बैठक थोड्याच वेळात सुरू होईल. आजच्या बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
नक्कीच आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने आता भाजपच्या या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर अमित शहा हे काल Pune दौऱ्यावर होते आणि त्यावेळेस त्यांनी त्या संपूर्ण कार्यकर्ता बैठकीमध्ये जे म्हटलेलं आहे त्या सगळ्या संदर्भात आता कोर कमिटीची बैठक जी आहे ती सागर या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी सुरू. यामध्ये pankaja mundhe, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील हे सगळेच उपस्थित आहेत आणि यांच्या या संपूर्ण बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत आणि यामध्ये कशा प्रकारे जिल्हा जिल्हे जिल्हा स्तरावर कशा प्रकारचं काम करायचं या सगळ्या संदर्भात जे आहे ते चर्चा जी आहे ती आजच्या बैठकीत केली जाईल.
हम्म.
आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर प्रत्येकाला वेगळी जबाबदारी जी आहे ती विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दिली जाईल. त्यामुळे आता कोणाला कोणती जबाबदारी मिळते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हो
कारण की अमित शहा यांनी काल महाराष्ट्रात आल्यानंतर नेमकं जो कानमंत्र दिला तर त्यानुसार जी आहे ती भाजपची टीम जी आहे ती कामाला लागलेली पाहायला मिळते. आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कोर कमिटीच्या बैठकीला देखील महत्व होते. कारण की कशा प्रकारे या पुढे आपल्याला रणनीती आखायची आणि सगळ्या ज्या उमेदवारांच्या चाचपणी आहेत या सगळ्या गोष्टींवर जी आहे ती प्रामुख्याने चर्चा या बैठकीत होईल. त्यामुळे आता कशा प्रकारचं आजच्या बैठकीत चर्चा होते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
हो नक्कीच धनंजय, तर आजच्या बैठकीमध्ये काय रणनीती ठरवली जाते याकडे सर्वांचाच नजरा लागलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.